देवळाला नावला पायऱ्या मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी.
लव्ह मॅरेज आठवीशी.
पण लव्ह मॅरेज आठ सत्कार करा राजेश बालदी साहेब यांचा. टाल्या टाल्या.
मामा अरे मामा हीच काय ती माझी मामी.
तर नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्रेसमध्ये आपला स्वागत आहे. आता दहा वाजलेत रात्रीचे. आज आम्ही चाललेलो आहोत गोव्याला. आमची फॅमिली चालली गोव्याला, जय मल्हार फॅमिली गोव्याला चाललेलो आहोत. तर आता गाडी पण आलेली आहे. चला तर आपण गाडीजवळ जाऊया, कोण कोण आला आहे बघूया. चला जस्ट आलेलो आता गाडीजवळ. आणि आपल्या गाडीचं पण नाव बघा. तुम्हाला मगाशी काय बोललो, आम्ही जय मल्हार फॅमिलीमध्ये चाललेलो आहे. जय मल्हार फॅमिली आमची ग्रुप आहे, तो चाललेला आहे. गाडीचं नाव पण जय मल्हारच आहे बघा. आणि इथं आता बघा एक्साइटमेंट, बघा एक्साइटमेंट.
ए बॅगी काराची आणि थांबा, वजन या साईडला जास्त झालं.
शेतारने मार्तंड
नमस्कार, गोव्याला जायचं आहे.
याचा बघ,
कुठं ए कुठं चाललास मार्तंड?
गोव्याला.
पण गोव्याला चाललास, पण मग काय?
याचा बोचका बघ, याचा बोचका बघ, तिथे निसता बिशाना आहे यो. आणि हे काय बारक्याचा खेळना.
आणि आपल्याला सोडायला मोहित कोहली पण आलेला आहे बघा. मोहित
माझी तब्येत डाऊन आहे ना, तर मी पण गेलो असतो.
ऍक्च्युली मोहित पण येणार होता, पण त्याचा आता तब्येत नाही बरी, तर तो नाही येई. तर त्याच्या वा त्याच्या वाटणीचा मी चाललोय.
आता फुल मजा केली असती. दोन एक एक ब्लॉगर आहे ना, बस झाला बोलू.
बॅगीन काय नाही नाही
हे बघा बॅग, बॅग बघा, थैला बिला आणला याने, बोजा बिस्तारा उचलून.
रील्स बनवायचे आता सोडल्या सोडल्या गाडी, मग खुश आहे हो आवरी.
एक्साइटेड आहे नाही काकू? एक्साइटेड झालेली आहे रील्स बनवण्यासाठी फक्त. कधी आलास तू बाहेरून?
मी आलो परवाच्या दिवशी.
त्यांची आयलास आता
मी आलो बेल्जियम वरून.
बेल्जियम.
बेल्जियम वरून. बघ हे,
बेल्जियम वर्षी दोन दिवस आधी आयलाय गोव्याला जावाला.
मग गोव्याला जाण्यासाठीच फक्त बेल्जियम वरून आलेला
गोव्याला जावाला फक्त.
फॅमिली ट्रिप म्हणजे full family trip, family trip साठी तो
आहे. फॅमिली ट्रिप म्हणजे family trip
एकदा मारायची, त्याच्यानंतर नाही मारायची फॅमिली.
आयलाय.
<laughs> एकदाच ना फक्त.
एकदा फक्त एकदा.
आता त्यांची भाषा बोल काहीतरी.
त्यांची ना, मी त्यांची अजून शिकलोय नाही. मी आता शिफ्ट झालो बेल्जियमला.
शिकलाच नाही काय?
अच्छा, मग पहिल्याची कुठं, पहिला पहिला कुठं नॉर्वेला होता?
पण मी आधी नॉर्वे नॉर्वेला होतो. नॉर्वेला नाही नाही नाही, वेगळी आहे.
नॉर्वेची लँग्वेज आपल्यासारखी आहे, इंग्लिश वगैरे काय वेगळी आहे?
नॉर्वेला आता बोलशील अं, jeg jeg kommer fra, fra India.
मग मग
Jeg kommer i Mumbai.
मस्त मस्त डोक्याच्या वरून गेलेले आपले.
Hvor hvor kommer you fra? You hvor kommer du fra? म्हणजे तू कुठून आलास असं.
अच्छा, परत एकदा, परत
Jeg bor i Belgium.
way to Goa बोल, way to Goa.
No, म्हणजे मी आता बेल्जियमला राहतो.
आहे रे.
हा आईसा बोल, आम्ही चाललोय आता गोव्याला.
Jeg går på til Goa med family.
एक नंबर, एक नंबर.
हे काय नाही समजलं आम्हाला.
आतरांचो कांतरांचो पांतरांचो मला नाही माहिती, पण भारी. साताऱ्यावरून आलेला माणूस आर्यन हा बघा. ए मार्तंडचा बोर भाऊजी, hey, where are going now?
Nakhawa bakery and कॅफेचे मालक आणि सर्वच केक चांगला बनवते, अतिउत्तम. तुम्हाला नंबर टाकीन, तुम्हाला कोणाला केक पाहिजे असतील, ऑर्डर्स मोठे असेल तर कृपया करून तिला कॉल करावे. Nakhawa bakeries cafe. तू आता मना खरा सांग, तू एकदम खरा सांग का तू दुपारी कुठे गेलेलीस, काय करायला गेलेलीस?
बोल मग. काय सांगू? मी हे करायला गेलो. हे काय केस
हे मना मी बघला तुला काय, मी पहिलाच बोलत अमिषाला, काकू म्हणा दुपारच्या दिसली येताना केस स्ट्रेट केलेली आण.
सुनसनी धारली बोलते जा तू पहिली
हे बघ, हे बघा केस दाखवते तुम्हाला. आपल्याला फिश घेतलेली आहे काहीतरी खायला, बला वगैरे तलाला घेतलेला आहे.
बल्लेवान.
बर्फान काहीतरी बर्फ आहे का बर्फाच्या आण काय आहे माहित नाही.
मावरा.
कोणाला मारत आहे? <laughs> किट्टू हे थांब, किट्टू इथे थांब ग, थांब इथं बघ. कुठ तू कुठं चाललीस पहिला सांग.
गोवा गणपती. नीट सांगायचा.
गोवा आणि मग मजा करणार भरपूर, खूप मजा करणार. आता बसमध्ये झोपशील का जागी राहशील?
आता झोपून जाणार.
हा झोपशील. मग ये तुझं दात कोणी खाल्लं पहिले सांग म्हणा.
मी नाही बोलू, सांग.
कोंबड भुजा इथं आलेला आहे पूर्ण आणि सोबत ढिंगे आलेले. हे बघा आत्या, आत्या आत्या चाललेली बघा गोव्याला. आत्या एकदम एकदम फुल तयारीत आलेली बघा.
गोव्याला चाललो गोव्याला.
डायरेक्ट सकाळी गोव्याला पोहोचले बरोबर पाण्यान. हे बघ.
बघाच नाही कोणला बिनला.
हे साहिल चरवणी देस मम्मीला.
काय लुटला म्हणा.
काही लुटला. ए ताई काय दिलं तुला त्याने?
मना दिलं पाच हजार.
पाचशे रुपये दिलं भाऊजीने दिलं बघ त्याला चरवणे. हे घे तुला पाचशे बोलत.
पैसे वाटप.
ही ही कदा आली?
दिव्या ये कुठे चालली? ये कुठे चालली?
गोवा.
गोव्याला चाललीस? मग भाऊजीनाला
भाऊजी नाही आहेत, वायझॅकला आहेत.
नाही येत? कुठं कुठं आहे?
वायझॅक.
वायझॅकला आहे तो, वायझॅक.
विशाखा.
काय चाललास?
गोव्याला आणि गणपतीपुळेला.
अरे वा वा, मग मजा करशील ना भरपूर?
नाही गेम खेळन बोलू, गेम खेळ.
गेम खेळशील? तुला मोबाईल लागतंय? मग मजा करशील नाही? आपण मजा करायची नाही?
तू पबजी खेळतस नाही?
मी पबजी खेळते, आपण दोघं पबजी खेळायचा चालल, खेळू मग.
मग यो पबजी खेळ.
माझा चालू नाही होय.
आहे मग मी चालू करून देईन तुला, चालल?
त्या मम्मीचा फिंगर प्रिंट लागतोय.
माका आहे मम्मीचा फिंगरप्रिंट. चल बाय बाय तर कर, बाय बाय तर कर.
हे काय रे?
रोहित आमचा रोहित येतो ना तू का नाही? हो हो, हो.
ए आगे देख, आगे देख, आगे देख.
ए कवरेक चाललो वे टू गोवा.
एलकोट एलकोट
मेन गाडी आता आईलास, बॅगी बिगी भरायला हवा तर
अरे काय सगळी कामं आमच्याकडनं असतात नाही, यांच्याकडनं नसतात नाही.
मग कसला घेतलास?
काय आता रॉयल स्टॅग मारला ते त्यांचा ऑल सीझन आहे.
ऑल सीझन आहे बोलतो तिथं. चला चला लवकर लवकर चला चला लवकर, बसा बसा गाडीत, गाडीत बसा लवकर.
मंगल मूर्ती साई बाबा की येलकोट येलकोट सदानंदाचा ज्योतिबाच्या नावानं. अरे अरे अरे
चलो टाटा कर, टाटा कर डॅडूला.
Bye bye. Keshav येई नाही बोलते. ये ये
त्याला घे.
ये ये. हाय या. आता आम्ही गोव्याला चाललेलो आहोत. रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आता गाडीमध्ये काय काय मजा येणार आहे ते तुम्हाला दाखवतो. तर चला, जा आत्या वगैरे गाणी बोलवत आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला बघूया गाणी.
गडाला नावला कपायऱ्या मल्हारी
देव पावलाय देव माझा मल्हारी, देव माझा मल्हारी,
गडावर नावला कमेंडरा मल्हारी
देव पावलाय देव माझा मल्हारी,
गडावर नावला कमेंडरा मल्हारी
देव पावलाय देव माझा मल्हारी,
गडाला आठ लाख देवट्या मल्हारी
देव पावलाय देव माझा मल्हारी,
गडाला आठ लाख देवट्या मल्हारी
देव पावलाय देव माझा मल्हारी, देव माझा मल्हारी,
देव पावलाय नाच नाच गाव रे मल्हारी.
देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी,
बानू मालसा गडावर मल्हारी
देव पावलाय देव माझा मल्हारी.
बानू मालसा गडावर
इथं बघ, देव पावलाय देव माझा मल्हारी, देव माझा मल्हारी. आमचा काका बघा हँडसम बॉय. देव पाव देव माझा आले आले अंगण आली काय पावलाय देव माझे मग. <laughs>
बायांना काय पाहिजे?
मोटार पाहिजे मोटार. केस सुट नाही सध्या, सध्या केस सुटाचा नाही, कुर्ल केसान. ए नाच
बाई आमचा मोठा रिक्षासाठी मोटारीच्या साठी बाया.
झोपला यो आई बघ.
झोपली. ए हर्षदाई, हा लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे तुझा? नीट सांग. मगाशी तर सांगलास ते सांग.
मी तूच सांगतोय.
नीट सांग. मना कसला सांगलास मगाशी ते सांग. काय सांगलास ते सांग.
लव्ह मॅरेज आठवीशी.
मग लव्ह मॅरेज आठ <laughs> अरे लव्ह मॅरेज नवरा कुठं आहे? नवरा कुठं आहे? हे बघ आमचा भाऊजी बघ, आठवींचा आठवींचा प्रेम आहे. <laughs> सातवींची आयला एक कमी झाला, एक वर्ष कमी झाला. आणि या बघा दोन त्याच्या पोरे आहेत. हे बघ
ट्रिपलाच आलेले आहेत.
अजय, गोवा गोवा में हवा.
गोवा हवे हवा,
सुनताई, भरपूर दिवसापासून प्लॅनिंग करत होतीस ना याची?
भरपूर दिवसापासून, भरपूर दिवसापासून म्हणजे मनोमाईच्या बर्थडेच्या दिवशी प्लॅनिंग झाली आमची की गणपतीपुळेला आणि Goa.
हा करते. कि किती वर्ष जात आहो?
आम्ही आता सातवा वर्ष आहे.
मग माझा पहिला वर्ष आहे.
तू आयलाच नाही त्याला आम्ही काय करू?
मग तेच आम्हाला काम नाही. सेकंड काय सेकंड? हो, अलिबागला गेलेलो आम्ही. अलिबागला आलो म्हणजे आमचा दुसरं वर्ष आहे. म्हणजे गोव्याला चाललोय म्हणून आता आलोय आम्ही. हे बघ आमच्या फॅमिलीमधल्या दोन कलाकार. ही झोपली, जिती झोपली. आणि आमचे करते धरता दुकानाचे मालक Shri Shri Koli, owner of kirana store, बरोबर नाही? हा, हे बघा आपले जेवण करणारे नाही, जेवण होत नाही करायला का नाही फिरायला? ए फिरायला आयला आमच्यासोबत. ए ए शिया ठेव फोन. तो आईली मोठी फोन बघायला. इथं बघ प्रांजली ताई आहे, श्री आहे, प्रणील शेठ. ॲर्सलो सुरमेरिसला पारलो काय नक्की काय आहे हे? ॲसलरला प्यारला कोरलो.
बोला तू भारी माणूस आहे.
<laughs> भारी माणूस.
Thank you thank you.
Aryan, Aryan Kolhapur return. Sangli Sangli teacher, साडेचारशे स्टुडंटची टीचर, नवापाड्यामधली ट्युशन घेणारी बारके मुलांचे साडेचारशे स्टुडंट आहेत. निलंगेत आहे. आता हिची मगाशी ओळख करून दिली तुमची नाही, तर कृपया करून कॅफेला व्हिजिट करा, केक भरभराट घ्या. ऑर्डरच्या हिशोबाने कस्टमाइज केक्स भेटतील, बरोबर नाही? झाला एक. आणि नवापाड्यामध्ये छोट्या मुलांना, छोटे मुलं म्हणजे सु सिनियरपासून ते दहावीपर्यंत कोणाला ट्युशनला जायचं असेल तर रुपाली कोळी, रुपाली गजानन कोळी यांच्याकडे तुम्ही कृपया करून त्यांना कॉल करा आणि ॲडमिशन घ्या.
Thank you.
आणि हा बघा बीड रिटर्न, बीड इंजिनिअरिंग कॉलेजमधून बीड रिटर्न.
हे बघ, करंजा टर्मिनल पोर्टचा मालक, अर्ध मालक. हे बघ, हे बघा, owner of Nakhova bakeries cafe. सगळा पैसा यांच्याच अकाउंटला जाते. आणि आपले सर्व भावजी आहेत आणि याच्यात एकटा दादा आहे. हे आपले सप्लायर आहेत. कृपया करून यांचा पण नंबर देतो, कोणाला मच्छी सप्लाय करायची असेल त्यांच्याकडं कॉन्टॅक्ट करा. यांच्याकडं भरपूर मासे असतात. आणि हा विदित चार माणसांची शीट आडून झोपलेला आहे, हा बघा. आणि इथे मिन्सी आहे, पावडर लावून थाप थाप पावडर लावून आलेली आहे फुल. आता फुसली पावडर तिने पॅन्डीला वहिनीच्या. <laughs> वहिनी, आपल्याला काय माहिती आहे? माहिती आहे तू काय पिझ्झा बनवलेलास, काय बनवलेलास? अरे फनफेअरला काय बनवलेलास? कुप्प्याचा घिमा. कुप्प्याचा घिमा पाहिजे लो विनय. आता फनफेअरला कुप्प्याचा घिमा बनवलेला. केशव, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, सदानंदाचा. हा, एलकोट एलकोट गाणं कुठचा पाहिजे गाणा? हा, धुमचाला गाणं पाहिजे. ए धुमचाले, ए मारताय, धुमचाला गाणं लाव.
कसला?
धुमचाले.
धम्म चालाय.
आपले गोवा ग्रुप मधले आमदार साहेब राजेश बालदी साहेब यांचा सत्कार होत आहे इथं. गजानन भावाजी आणि परमानंद भावाजीच्या हस्ते शाल, श्रीफळ, पाणी, परत कचोरी खाऊन यांचं स्वागत होत आहे. तर बघा, हो भावाजी, घाला हो, सत्कार करा राजेश बालदी साहेब यांचा. टाल्या टाल्या का टाल्या, सर्वांनी टाल्या, सर्वांनी टाल्या टाल्या टाल्या. आणि त्यांना पाण्याची बाटली, पाण्याची बाटली आणि ग्रीनचं टाल्या. अशा तऱ्हेने धन्यवाद तुमचा. तुम- तुमचा इथं गाडीमध्ये आगमन झालेलं आहे, तर तुम्ही कृपया करून शीट पकडून तिथं बसावे अशी नम्र विनंती आहे. दोन नंबर दाखवलेला आहे म्हणजे बालदी साहेबांचा यांच्या डोक्यावर हात आहे.
सगळ्यांची मत साहेबाला द्या.
सगळ्यांची मतं साहेबाला द्या. आता बघूया कॅ- कॅबिनेट मंत्री पदासाठी कोण कोण इच्छुक आहे.
या काय दिला खाऊन.
व्हिडिओ व्हिडिओ करणे आयाला फोन कर.
रवींद्र.
आपल्याला पंचायत झालेला आहे गोव्याला जाण्यासाठी. काय देईल तो तिकडं त्याच्या आता रातभर म्हणा तेल नंतर सकाळी देणार आहे. फक्त त्याला अडवू नको मामी. काय देतोय नाही काय खाताव ते बघा बस. अशी आमची नम्र विनंती. म्हणजे आमचा मामा बोलतो ना तो देतोय, तो तो पहिला नाही बोलणार, तो नंतर देणार. मामा अरे मामा हीच काय ती माझी मामी, मामा हीच काय ती माझी मामी. आता आता का घाबरलास मामा, आता का घाबरलास? मामी बोलते गाणं म्हणशील मेल्या दारूवाल्या गेल्या गेल्या.
काय काना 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 माझ्याकडून काय भेटायचं नाही, माझं नाव घेतलं तरी. हे बोले फुक नको मारू, गाणं बोल. वाजवी बासरी काना वाजवी. बघा बघा, स्लीपर गाडीला चाललेलो आहे, स्लीपर गाडी. हा बघा किती किती. जस्ट आता सर्वजण झोपलेले आहेत, आम्ही पण आता झोपतो. क्रिशू पण झोपला बघा. तर गुड नाईट, चला बाय बाय, उद्या सकाळी भेटूया. सकाळचे किती वाजले? सकाळचे पावणे सात वाजलं. इथं आत्या ऍक्शन मोड वर आलेल्या आहे. आत्या ऍक्शन मोड. आत्या काय आहे ते?
राजेश सतरा साडे सतरा फूट.
साडे साडे सतरा फूट, साडे सतरा फूट.
सफेद सफेद.
काय ही बघा, गाडीची लाईट आणलेली आहे आत्यानी. कारण गाडीची लाईट आणलेली आहे बघा, गाडीची लाईट. कोण?
आमच्या पोरीला मोजायचं, जावायला मोजायचं ना ते.
याला ऐंशी फूट लागेल. आमचा इकडं रात्री झोपले बाराला आणि इथं पावणे सात नाही वाजत उठून ऍक्शन मोड वर जगली.
मोजायला हिचं माझं होय.
हसून हसून पोट दुखायला लागलं.
आमची प्रांजलीला
मंडळी गुड मॉर्निंग. आणि हा बघा आमचा प्रथम, त्याचा लगीन करायचा आहे.
Good morning, good morning.
पोर बघा लवकरात लवकर. आता सगळे नाश्ता करायला गेलेत बघा, इकडं नाश्ता करतात बघा सगळी जण नाश्ता. ही आमची लीडर आहे गाडींची, नुसती घाई घाई करते, चला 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 चला.
मग नाश्ता पाहिजे ना दुसऱ्यांना, मग तेच बोलतात चला चला पुढे.
मग नाश्ता करायचा आहे ते एक अर्धा होल नाश्ता पोचायला चार तास पाहिजेत.
हा, गाडी थांबवून पुढे करायचं.
हे बघ इथं, ही बघ, ही बघ कशी खाते, ही बघ. हा इल्ला वडापाव खाल्लेला आहे. अरे गुड मॉर्निंग. मामाची आठवण येते का नाही?
बाहेर गेला आता मिस्टर घरी राहिले.
हा पण मी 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 काय बोलतोय, मामा सकाळी उठल्यावर पहिला तुला हाक मारतय का बदकाना हाक मारतय?
कोंबड्या हाक मारते पहिला.
पहिला कोंबड्यानं हाक मारतय नाही? तेच जास्त प्रेम कोणावर आहे, कोंबड्यांवर का तुझ्यावर?
कोंबड्यांवर नाही, कोंबड्यांवर.
तुझ्यावर का कोंबड्यांवर? कोंबड्यांवर. <laughs> नको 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 कशी बोलते.
हाय हाय कर, हाय कर, हाय.
हाय कर आयला. इथं बघ काकांनी फिरायला जावाला केसा सगळं मिशी खाली गेलेली आहे. वाटायला पाहिजे का ना यंग, एकदम फ्रेश,
झालंय का नाही फ्रेश एकदा? मग पावडर बिवडर लावून
पावडर बिवडर लावून. आत्या बघ रासगिऱ्याचा लाडू खाते.
एकादशी आहे ना.
एकादशी आहे. ए चमुरा काय रे का तोंडांचा खा तरी.
बिस्किट, मारी बिस्किट.
मारे बिस्किट खातस?
हम्म.
ए पप्पा नाही ऐकला, पप्पा गोव्यामध्येच आहे, भेटेल आपल्याला. अगो केस टाट. मस्तपैकी वडापाव द्या गरम गरम. काढले दिले, काढले दिले वडापाव. रुपाल ताई काय खातस? अरे काय खातस ते सांग. म्हणजे दात घसलस? खरं सांग, खरं सांग. <laughs> दात नाही. मिनशी मिनशी दात घसलस काय? चल खोटे. घरची कोलगेट आणले ना का, का बाहेरचे घेतला? तिकडचा घेतलास ना कोणता तरी? <laughs> जस्ट नाश्ता झालेला आहे. तर आता आम्ही परत प्रवासाला आता निघूया गोव्याला. अजून किती लागेल गोव्याला भाऊजी?
तीन तास, तीन ते चार तास.
तीन तास. तीन ते चार तास बोलतात भाऊजी लागतील. तर चला गाडीतली मजा घेऊया.
तर मंडळी आता थांबलेलो आहोत आम्ही जेवण्यासाठी. तर चला बघूया काय काय बनवतो जेवण. सामान काढलेलं आहे बघा जेवणाचं. आज इथं दावत आहे आपली, दावत इकडंच आहे ना. हे बघ भाऊजी आमचा बघ शेंगा काय आहे भाऊजी, रेसिपी कुठची आज? आज काय बनवणार काय? भोबीची भाजी आणि कापतस.
फ्लावरची भाजी.
हो तेच बोलतोय, फ्लावरची भाजी आहे आज. मस्तपैकी बघा सर्वजण आता कामाला लागलेले आहेत. हे तर कोरा चहा बनवलेला आहे.
Black tea, black tea,
Black tea काय?
हा, ब्लॅक ती
black tea.
Black tea.
पितात कारण सर्व लोक जागरणाचे आलेले आहेत. ती झोपून झोपून कंटाळली म्हणून ते आता ब्लॅक टी पितात. आता ती फ्रेश झाली. आता एकीकडे जेवण होतो आमचा, डाळ भात भाजी मच्छी मच्छी वगैरे आहे आमच्याकडे.
कोणी बाटली नाही आणली का?
बाटली आणली पण संध्याकाळी.
कौरा नाही कोरा. ग्रीन टी काय? सर्व ठीक आहे, पण इथं आमची पुरुष मंडळी बघा, मावरा करायचा म्हणजे करायचा, पाहिजेल म्हणजे पाहिजेल. हे बघा फ्रेश मावरा, हे बघा एकदम मावरा दाखवलं बघा. अजय मावरा काय? मावरा आहे फ्रेश आहे ना एकदम, एक नंबर वागडा आहे बघा.
ए बागडेवाले नो,
<laughs> सध्या काय माहित नाही आज काय स्पेशल.
आम्ही आम्ही आईलोय नी, आम्ही आईलोय नी.
आणि तळलेलं बागड बघा. ए आज आज काय फ्राय बनवशील?
आज मस्त फ्राय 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 आणि चाकण्यासाठी फ्राय केलेली आहे.
फ्राय
बाकी बायका काय नाही खावायच्या, बायकांचा उपवास आहे.
बायकांचा उपास आहे ना आज. हे बघा बागडा मस्तपैकी,
बांगडा आणि बल्ला फ्राय.
बागडा आणि बला फ्राय आहे. ओबो बल्ला आहे आणि ओबो बागडा आहे. तर आमची मंडळी फुल एक्सायटेड मध्ये. आता तिथं बघा एक आहे, हे आवलं खादन, या आवले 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 खाते ते. इथं बोंबील उकड होत आहे. कोणला? बारक्याला. बाबा बाबा special dish, special special dish बोंबील उकड. हे बघ बोंबील उकड बनवतात.
बॉम्बे लोक ओले बोंबील आहेत.
ओले बोंबील आहेत. <laughs> इथं डाल भात आहे, तिखट डाल भात. आज उपास आहे बोलतो, आज एकादशी आहे. तर इथं आता मेथीचे हे आहेत खाऱ्या खुऱ्या, खाऱ्या खुऱ्या, खाऱ्या खुऱ्या.
वड्या वड्या मेथी वड्या, मेथी वड्या.
नाही ने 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 येणं झालं.
तवला पाव पाव किलो हा तवला मोठा
हे कसला आंबोशीच आहे ना यो? आंबोशीचा लोणचा खाऱ्याकुऱ्यासोबत काय यायचा. समीक्षा खाऊन बघ, बघ मस्त लागते ना एकदम. हे बघ समीक्षा बघ, तिला आंबोशी म्हणजे नवरा नसला तरी चालेल, पण पहिले आंबोशी पाहिजे. हं, पाणी मातीन खेळायचा नाही, खलाब आहे बोलते ना, खराब होईल. बागड्याचा का बागड्याचा काय उकड बनवतस? फ्राय I law fry, परत फ्राय आहेच. भाऊजे आजपर्यंत किती जागेचे डील केल्यास? खरा खरा सांग, किती जागेचे डील केल्यास?
दोन
खरा खरा सांग.
दोन केले, मोठे मोठे केले.
दोन केल्यास ना? मोठे मोठे केल्यास ना? कृपया करून हे बघ, हे माणसं आहेत आमचे भाऊजी आहेत, राजेश भाऊजी मुलेखंड मधले. डा जागा डील करायची असेल तर यांना कृपया करून भेटा. तुमचा नंबर नंबर देतो स्क्रीनवर, यांना कॉन्टॅक्ट करा, संपर्क साधा.
संपर्क साधला.
चला, मोठे मोठे व्यवहार करतात.
आपण मोठे मोठे व्यवहार करता मोठे.
चला, हे बघा लसूण निस्तान सगळी जण, जास्त लसूण निसा हो.
हा ताईला अरे बागड्याची चिल्ली बनवायची आहे.
बागड्याची चिल्ली संध्याकाळी, बागड्याची चिल्ली,
चिल्ली हा संध्याकाळी. हा आणि कुप्याचा आंबाट.
कुप्याचा आंबाट.
हा बागड्याची चिल्ली आणि वळीच्या तांदळाचा भात आणि हा वळीच्या तांदळाचा भात.
अशा गावात लय मोठी डिश आहे, मेनू लय मोठा आहे.
हा आणखीन वावीची कवट, शेंगदाण्याची आमटी, डाळ भात भाजी पापड लोणचा, कोण नाही कोणचा. नाच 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 सोना
नको नको.
सोना नाच.
याला माहिती आहे.
ए काय बोंबील उतार दाखव.
<laughs>
हे बघ, हे बघ क्रिशू, ए क्रिशू, हे बघ इकडे बघ क्रिशू.
मस्त बागडा झालेला आहे, चाललेला आहे बघा. बागडा बघा इथं चाललेला आहे, बागडा बला, बागडा आणि बला.
फ्राय मला फ्राय.
हा संध्याकाळी काय कवटा.
हा आणि गोळीचा भाव.
जेवण रेडी आहे बघा एकदम मस्तपैकी. जेवतात बघा सगळी जण मस्तपैकी जेवण बघा. शिंगा वगैरे आहेत एकदम, उसल मिसल किसल.
उसल उसल टाकू दे हा काय हा यावर टाकला असं तेलावर
हे बघ बागडा बिगडा त्यांनीच बघ एकदम.
मग मग बघा बांगडा बल्ला शेकट्याची शेंग पापड लोणचा खीर डाळ.
जेवायला येऊ, जेवायला जेवायला.
जेवायला या, जेवायला या, जेवायला या.
जस्ट आता आम्ही जेवून गाडीत निघालोय गोव्यासाठी. आता पंचेचाळीस मिनिटात गोव्याला आम्ही पोचू. तर तुम्हाला बाहेरचा दृश्य दाखवते गोव्याचा, आपल्या गावच्या सारखा आहे बघा.
तर मंडळी, आता आलेलो आहे गोव्यामध्ये. तर आता थोडासा खायला बसलेलो आहे, भूक लागलेली आहे. तर मी, समीक्षा, क्रिशिव, प्रणील आणि श्री. हे बघा समीक्षा, आम्ही एक एक मस्तपैकी एक एक पाईंट मारली एकदम कडक मध्ये. समीक्षाने ब्रिजर एक ढोसली. तर तर चला भेटूया संध्याकाळी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.